ओव्हर the wicket ऋषी बनाम भाई म्हातारी. ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू क्रॉस the line, दुहेरी मिळतील. संघाचं खातं उघडलं जात आहे. वा भाई वा, भाई एक प्रहार करणारा आक्रमक असा खेळाडू आहे. आपण चर्चेतलं असणार नाव म्हणजेच भाई म्हातारी, उंबरलेचा हिरा या नावानं संबोधित करतो. आणि प्रत्येक जन क्रॉस the line जाऊन खेळण्याचा प्रयत्न, चांगला फटका आले दुहेरी. या फटक्यांसाठी हा खेळाडू ओळखला देखील जातच असतो आणि मोठमोठ्या स्पर्धेचा अनुभव आहे. परंतु आपण पाहायला गेलं क्रॉस the line पुन्हा एकदा चांगला फटका आहे. किती मिळत आहेत? दुहेरी धावा आल्या आहेत आणि या फटके असेच घ्यावे लागतील. गोलंदाज ऋषीवरती या ठिकाणचे प्रहार आहेत. एक चांगला आक्रमक असा गोलंदाज आहे. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅट अँड पॅड आहे का प्रदीप सर? येस, बोर्ड वरती गाडबाद, मोठा धक्का बसलाय. हातामध्ये चेंडू आहे, विकेटचं पतन. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय क्रमांक तीन वरती सागर सर मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. मॅक ऑन स्ट्राईक मार्क वरती, मॅक ऑन स्ट्राईक मार्क वरती आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. ऋषी तुम्ही बघताय ओव्हर the wicket गोलंदाजी करेल. शॉर्ट ऑफ लेंथच्या चेंडूवरती डॉट बॉल आला. षटक क्रमांक एक चा खेळ संपलाय. धावसंख्या लॉस ऑफ वन, फक्त आणि फक्त सहा. पुढचे सहा चेंडू असतील. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती. धावसंख्या सहा. गोलंदाजी ओव्हर the wicket समोर लिजन गोलंदाज, लिजन खेळाडू, लिजन ऑलराऊंडर म्हणजे सागर गोठणकर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. त्यांची विद्वत्ता एकंदरीत आपण पाहायला गेले तर चांगले खेळ सादर करतात. बॅटचा या ठिकाणी आपण पाहायला गेले तर बॅटची कडा आहे, एक सिंगल धाव मिळते. इथे सात धावा धावफलकावरती असतील. साईतेज निकडेचा संघ खेळतो या मॅच मध्ये. खोदून खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा डॉट बॉल. लजीज गोलंदाजीचं प्रात्यक्षिक या गोलंदाजानं टाकलंय. सागरला थांबवण्याचं काम केलं जात आहे. येणारा पुढचा चेंडू right arm over the wicket, back of the hand चेंडूला सन्मान दिला गेलाय. सन्मान देत असताना सिंगल धाव घेतली जाते. मोठी फटके येतील का बॅक ऑफ the हँडच्या गोलंदाजीवरती? सगळेच खेळाडू अशा प्रकारची गोलंदाजी करतात.
येणारा पुढचा चेंडू आहे. येणारा या चेंडूवरती काय केलं जाईल? क्लीन बोल्ड, विकेटचं पतन आहे. What गोलंदाजी, what a magnificent गोलंदाजी. बाईनं तीन चेंडूंवरती लगातार तीन दुहेरी धावा काढल्या. धावसंख्या स्थिरवले केवळ आठ सात आठ या आकड्यावरती. शेवटचे दोन चेंडूचा खेळ शेष आहे. अजिंक्य मोठे स्ट्रोक आणेल का? नो बॉल या ठिकाणी सिंगल धाव मिळते. या चेंडूवरती तुम्हाला नक्कीच एक पर्वणी देखील होती. नो बॉल एक्स्ट्रा चेंडूवरती तुम्ही नक्कीच मोठे फटके घेऊ शकला असतात. ऋषी सातत्यानं गोलंदाजीला सांगतोय काय गोलंदाजी अपेक्षित असेल. येणारा पुढचा चेंडू आहे, परंतु त्याचबरोबर या चेंडूवरती आणि चेंडूला हातामध्ये खेळण्याचा प्रयत्न केलाय. शेवटचा एक चेंडू, धावसंख्या नऊ वरती स्थिरावलेली आहे. क्लास गोलंदाजीचा प्रात्यक्षिक या गोलंदाजानं टाकलंय. नऊ धावा धावफलकावरती आहे. शेवटचा चेंडू मॅकला कमाल करावी लागेल. क्लास खेळाडू आहे. येणारा पुढचा चेंडू ऑफस्टंपच्या खूप बाहेरचा चेंडू, व्हाईट बॉल. मिस्टर एक्सच्या स्वरूपातल्या दहा धावा धावफलकावरती आहेत. येणारा पुढचा चेंडू मोठा प्रहार केला गेलाय आणि तुम्ही जर बघत पहिला चेंडू असेल, ज्या चेंडूवरती इथे थांबवणं खूप महत्वाचं असू शकेल राजा बॅटर्सला. ऑफस्टंपच्या खूप बाहेरचा चेंडू, व्हाईट बॉल टाकला तिथे मिस्टर एक्स्ट्राच्या स्वरूपातल्या. नो बॉल आहे. एक्स्ट्रा धावा खर्च केल्या जात आहेत. नो बॉल टाकलाय. खोलवर टप्प्याची गोलंदाजी, क्लास गोलंदाजी म्हणावी लागेल. एक सिंगल बॅटर्स बाद आहे ना सर? विकेटचं पतन बघायला मिळतंय. खेळाडू बाद झालाय. मोठा धक्का आहे. इथे गोलंदाजीचं चांगलंच प्रात्यक्षिक आहे. बॅट खेळण्यासाठी थोडस लेट झाला. धावसंख्या आतापर्यंत दोन या आकड्यावरती एकच चेंडू झालाय. विकेटचं पतन आहे. Batters name निकेश बॅटिंग साठी आलाय क्रमांक तीन वरती. शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी, डॉट बॉल पुन्हा एकदा येतोय. बाईला आता गोलंदाजीमध्ये कमबॅक आणलाय. एक बलाढ्य असं बॅटर्स आहे, त्याला थांबवण्याचं काम केलं. संजय देखील होता, पण तो संजयनं थोडस त्याला स्वतःला मागं ठेवलं. प्रशांत देखील आहे, प्रशांत देखील थोडासा मागं आपल्याला बघायला मिळतोय. मोठा फटका आहे, अगदी घणाघाती प्रहार निकेशच्या माध्यमातून केला गेलाय. एक सिंगल धाव आहे. धावसंख्या तीन या आकडेवरती. पाहिलं चांगली गोलंदाजी करावी लागेल इथून पुढे.
काहीतरी केला नसता.
डॉट बॉल येतोय, डॉट बॉल आलाय. पाहिलं कमालची गोलंदाजी, निकेशला थांबवलाय. दोन चेंडूचा खेळ शेष आहे आणि इथे खेळाडू मात्र बाद झालाय. चांगलं क्षेत्ररक्षण निलेश साठे सर एकंदरीत चांगल्या क्षेत्ररक्षणाची भूमिका एकंदरीत चांगले घेतात आणि इथे सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं, खेळाडूला बाद केलं गेलंय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या फक्त आणि फक्त केवळ तीन. काय गोलंदाजी केली खेळाडूला.
नाही, तो रेकॉर्ड करतो.
एक सिंगल धाव घेतली गेली. जिंकण्यासाठी आता सहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता. चारच धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. सहा मध्ये सात. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती येईल. नवीन गोलंदाज कोणाला पाषाण केलं जातंय? वेगवान गोलंदाज कोण असू शकेल? कोणावरती विश्वास ठेवला जाईल? येस, ऍब्सोल्युटली अगदी लिजेंड खेळाडू सागर गोठणकर सर यांना गोलंदाजी दिली जाते. सहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता आहे इथून पुढे.
मॅच बघायला त्याला आम्ही तुम्हाला खेळायला लावून तुम्ही इकडे तिकडे पाहतो, तर त्या जातो त्या बाजूला पण घेऊन जातो, तरी मॅच आहे कसल्या त्यांनी जिंकले.
यापुढे होणारा सामना असेल श्री गणेश माळावर बनाम हेमराज निगडे. निगडे संघाने टॉस जिंकलाय, क्षेत्ररक्षणाचं डिसिजन घेतलंय. सहा चेंडू सात धावांची आवश्यकता. सहा मध्ये सात ची गरज आहे तिथे. राऊंड the wicket गोलंदाजी. वाईड बॉल इथे एक्स्ट्रा धाव खर्च केली आहे सागरनं. ऍडव्हान्टेज होता एका धावेचा.
रनफुटचा वापर करत असताना दुहेरी धावा मिळतील. प्रशांतच्या बॅटमधून आलेत. केवळ चार धावांची आवश्यकता पाच चेंडूंमध्ये. पाच मध्ये चार या ठिकाणी आवश्यकता नक्कीच असू शकेल.
त्या प्रेशर नको द्यायला सांगू, प्रेशर येतो.
येणारा पुढचा चेंडू तुम्ही पाहताय. समोरच्या दिशेला चेंडूला खेळले एक सिंगल धाव. तर चार चेंडूंचा खेळ शेष आहे, तीन धावांची आवश्यकता आहे. चार मध्ये तीन, कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला, चार मध्ये तीनची गरज आहे. चार चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता आहे. राऊंड the wicket, Prashant तयार आहे. घातक गोलंदाजी आहे, डॉट बॉल आलाय. क्लास. तीन मध्ये तीनची आवश्यकता असेल, तीन चेंडू आणि तीनची गरज, कंपल्सरी चेस. एक चांगला चेंडू आणावा लागेल गोलंदाजाला. तीन मध्ये तीनची आवश्यकता. प्रशांत बॅटिंग चांगली केली आतापर्यंत. दुहेरी धावांचा स्ट्रोक आहे, दुहेरी धावांचा स्ट्रोक या ठिकाणी क्रॉस the line. दोन चेंडू एका धावेची आवश्यकता इथून. दोन मध्ये एक, दोन चेंडू आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय तर एका धावेची आवश्यकता. तुम्ही बघताय तर एक हाय व्होल्टेज ड्रामा आहे. दोन मध्ये एक ची गरज आहे. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला. यष्टील साबा क्लीन बोल्ड. बॅटर्स बाद. इथे मोठा धक्का बसलाय. एक चेंडू आणि एकाच धावेची आवश्यकता. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला आहे. अशा आपण अनेक सामने गमावताना बघितलेत. एक मध्ये एक धाव झालेली नाहीये. खूप साऱ्या टुर्नामेंट मध्ये अशा प्रकारचे किस्से घडलेले आहेत. एक चेंडू शिल्लक असेल, एकाच धावेची आवश्यकता आहे तिथे. एक मध्ये एक. हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाठवलाय. काय होणार या मॅच मध्ये? कोणता संघ जिंकेल? एक मध्ये एक ची गरज आहे. एक चेंडू आणि त्याचबरोबर एका धावेची आवश्यकता. कंपल्सरी चेसचा फॉर्म्युला, या धावा तुम्हाला कराव्याच लागतील. एका चेंडू मध्ये एका धावेची आवश्यकता आहे. सागर गोठणकर बनाम हे बॅटल चालू आहे.
एक चेंडू एका धावेची गरज आहे. सामना चालू केला जाईल. एक मध्ये एक. सागर तयार आहे, समोर बॅटर्स देखील तयार आहे. आणि इथला खेळाडू मात्र यस प्रदीप सर ऑफिशियली इशारा द्या. प्रदीप सर, प्रदीप इशारा द्या आमच्याकडे. बॅटर्स बाद झालाय. कंपल्सरी चेसच्या फॉर्म्युलानुसार तुम्ही पाहताय या ठिकाणी तो बॅटर्स आहे तो बाद झालेला आहे.